नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा टॉपिक आहे, तुम्ही AI Tools वापरून Studio Ghibli किंवा इतर स्टाईलमध्ये फोटो एडिट केला आहे का? पण विचार करा, जर ते फोटो पब्लिक झाले तर? किंवा AI Image Tools तुमचा डेटा सेव्ह करतात का? हं? सध्या खूप चर्चा आहे, AITools लोकांचे फोटो, प्रायव्हेट फोटो गोळा करत आहेत आणि भविष्यात ते पब्लिक होऊ शकतात. तर हे खरं आहे का आणि या सगळ्यापासून आपण स्वतः कसे सुरक्षित राहू शकतो? तर याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी म्हणजे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हसण्यावारी नेऊ नका तुम्ही. आपल्याला असं वाटतं की चला गिबली आर्ट आहे, काय ॲनिमेशनसारखं आहे, अशातला भाग घेऊन चालू नका. तर खरोखर हे जे आहेत टूल्स ते आपल्यासाठी सुरक्षित आहेत का, तेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की AI Image Tools कसे काम करतात, तुमच्या ए I edited फोटोचा गैरवापर होऊ शकतो का, तुम्ही AITools वापरताना कशी काळजी घ्यावी, तुमचा फोटो सुरक्षित आहे का, या सगळ्याबाबत आपण आता आज चर्चा करणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका. सगळ्यात आधी आपण AITools कसं काम करतात त्याबद्दल आपण जाणून घेऊया. हे AITools आपला फोटो अपलोड करून त्यावरती फिल्टर लावतात आणि नवीन स्टाईलमध्ये बदलतात. पण प्रश्न असा आहे की हे फोटो कायमस्वरूपी ठेवले जातात की तात्पुरत्या स्वरूपामध्ये सेव्ह केले जातात? काही टूल्स स्पष्टपणे सांगतात की ते फोटो सेव्ह करून ठेवत नाही आणि काही टूल्स हे क्लिअर करत नाहीत की आपले फोटो हे तात्पुरते सेव्ह करतात की कायमस्वरूपी सेव्ह केले जातात. तर तेच आहे की तुमचे फोटो आपल्या ए आय टूल्सचे खरे धोके कोणते आहेत ते आता आपण पाहूया. ए I company तुमचा डेटा ट्रेनिंगसाठी वापरू शकतात. फोटोज हे क्लाउड सर्व्हरवर टेम्पररी सेव्ह होतात, पण ते तिथे किती काळ राहतात? काही टूल्सचे टर्म्स आणि कंडिशन्स सांगतात की फोटो वापरण्याचा अधिकार ठेवतात. हॅकर्स किंवा डेटा लीक झाला तर तुमचे फोटो पब्लिक पब्लिश होऊ शकतात. तुम्ही टर्म्स आणि कम कंडिशन्स न वाचताच टूल्स वापरताय का? मग जरा थांबा आणि मी पुढे तुम्हाला काय सांगणार आहे ते एकदा नक्की ऐका. आणि हो, आतापर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर स्वतःला सुरक्षित कसे ठेवायचे? विश्वासू AITools वापरा. Chat G P T आणि ॲडॉब ए आयसारखे सुरक्षित आणि लोकप्रिय टूल्स निवडा. कधीही प्रायव्हेट किंवा संवेदनशील फोटो अपलोड करू नका.
टर्म्स आणि कंडिशन्स वाचा. AITools तुमचा डेटा सेव्ह करतो का ते तपासा. व्ही पी एन किंवा सिक्युअर कनेक्शन वापरा. सुरक्षिततेसाठी तुमचा डेटा अनक्रिप्ट करा. AITools खूप उपयुक्त आहेत, पण तुमचा डेटा कसा वापरला जातो हे जाणून घेणेही महत्त्वाचे आहे. तुम्हाला असं वाटतं का की AITools data चोरी करण्यासाठी वापरले जातात? जर तुम्हाला तसं वाटत असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट करून सांगा की तुम्हाला ए आय टूल्सबाबत नेमकं काय वाटतं, ते किती सुरक्षित आहे किंवा ते किती असुरक्षित आहे, तर ते मला नक्की एक कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.